तर फायनली आलेले आहेत बघा <laughs> कबूतर घेऊन. कबूतर हातान वाटतं का तुम्हाला? Happy birthday to you, happy birthday to you. मस्तपैकी पोचलोय केक शॉपमध्ये. खूप दिवसांनी ब्लॉग चालू केला, म्हणजे चालू करायची इच्छा पण नव्हती, पण चालू केलंय. तर चला आता केक शॉपमध्ये आलो कौस्तुभच्या पुन्हा एकदा. मस्त असे केक लावलेले आहेत, पण तुम्हाला पाहिजे असतील ते बघ, क्राऊन वगैरे सगळं आहे, शॉर्ट्स आहेत, इकडे सर्व काही सामान आहे. तुम्हाला नावं पाहिजे तर नावं, कॅन्डल वगैरे सगळं काही भेटेल. बघू शकता आनंद आलेला आहे, मस्तपैकी नाव टाकतोय. तर कसं वाटतं आनंद? आनंदने आज चकोटी गेली आता की दोन तीन दिवस जास्त. त्या चला, happy happy anniversary to you, happy anniversary to you. Hello guys, Anil Salvi YouTube channel तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आहे एक जून. सर्वांना सार्वजनिक वाढदिवसाच्या स- सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज खूप जणांचं रिटायरमेंट सुद्धा असणार आहे, तर ते तर आपल्याला शूट करायला भेटणार. तर जाऊ दे, चला. तर मस्त झालं नाक्यावर पाया मुंड्या घेऊन येतो, म्हणजे बकऱ्याची मुंडी आणि पाय. चला, आणि नंतर काय आहे, काहीतरी वेगळं आहे ते तुम्हाला दाखवीनच मी, जर वेळ भेटला तर. चला जाऊ, त्यांनी पहिलं बुजले की नाही ते बघायला, म्हणजे साफ केलं की नाही तुम्हालाही दाखवतो. आणि हा पोरगा हरवलाय रस्त्यावर, रस्त्यावर आलाय, कोणाला काही पडलीच नाही. मग नंतर बोलतात पोरं हरवलंय. आता ही मावशी कशी ओळखीची आपली नेहमी, तिचा पोरगा माझा मित्र आहे, डेंजर सीन आहे. आणि काल याच ठिकाणी ऍक्सिडेंट झाला, रॉंग साईडून येऊ नका, रस्त्याची कामं चालू आहेत. काय माहिती किती दुखापत झाली माहित नाही, रात्रीची वेळ होती. फायनली पोचलो आणि जो मुलगा भेटलाय त्याला तिकडेच बसून ठेवलंय त्या मावशीने. तर काय झालं सीन, अशी मुलं जन्माला घालतात आणि रस्त्यावर सोडून देतात. जर तुम्हाला पालताच येत नाही तर पोरं काढूच नका एवढे. याच्या आधी पण डेंजर डेंजर सीन झाले ते मी बघितलेले आहेत, पण ते तेव्हा मी ब्लॉग नव्हतं बनवायचं म्हणून. तर चला घरी पोचलोय मस्तपैकी आणि मुंडी आणले, पाया आणायला परत जायला लागत आणि पायाच अजून साफ नाही केले, मगासपासून गेलो होतो तर तो कन्फ्युजन होता की पाया आणि मुंडीमध्ये. पुन्हा चालू नाक्यावरनं पाणी आणि मग सारखी चंगरी घेतली, मगाशी दाखवलं ना पाणी पडतो म्हणून. हम्म. आणि बॉक्सर येऊन इकडे बसलेला आहे मस्तपैकी.
हाँ, आज बाव मिलेगा तेरे को खाने के लिए बाव. हम्म कशाला बरोबर बाव बोल, बाव पाहिजे जरा. चला पहिला चावी घेऊन येतो, चावी विसरलो ती घेतो ना, मग लगेच नाक्यावर जाऊन आपण पाय घेऊन येऊ. आणि मम्मीने बघा काय काढले, मला काय बोलतो तुम्ही कमेंट करून सांगा. पिठाचे आहेत. फायनली घेऊन आलो. तर चार पायांचं किती होणार आहे? चला देव मम्मीला, मम्मी संध्याकाळी बनवेल पाय. आता चिकन बनवले मस्त पैकी जेवायला. आता तसा वेळ झालेलाच आहे, आता वाजले दीड. चला कुत्र्यांची चालू झाली भांडणं माझे, जाम जण आले. प्रत्येकाच्या एरियामध्ये प्रत्येक जण वाघ असतोच, तसं यांचं आहे. कोण आला तर लगेच भुकायला सुरुवात. ते मुंडी ठेवले आणि हे पाय, आणि भेजा मम्मी मला सेपरेटली बनवून देणार आहे, कारण मी पाय मुंडी खात नाही म्हणून. काहीच मस्तपैकी जेवण वगैरे करून चार ते पाच रील एडिट केले आणि आत्ता बाहेर निघाले. तर चला जाऊ रस्त्यावर. तुषार पण गेले बाहेर, काहीतरी मुंबईला गेले, कशासाठी गेले माहीत नाही, आल्यावर विचारेन. आता जस्ट स्टेटस बघितलं तेव्हा मला माहीत पडलं की मुंबईला गेले. बघूया आता मस्त आता खाली जाऊन गारगार वारा सुटलाय जरा. आज पण ब्लॉग पूर्ण होईल का मला ना माहिती, पण बघूया, ट्राय तर करेन. हल्ली कसं जेवढे शूट केले त्याचं एडिटिंगच बाकी आहे आणि मोबाईलमध्ये पण पेस नाही. थोडा वेळ इकडं फिरावं म्हणून मी बाहेर निघालो, नाही तर असं काहीच नाही. चला अजून खूप व्हिडिओ एडिट करायचे बाकी आहेत, सर्वांच्या झाल्यात पण मोस्टली अपलोडिंग पण बाकी आहे. सगळ्या काही गोष्टी बघायला लागतं म्हणून प्रॉब्लेम होता, दुसरा काहीच नाही. आता बघू रस्त्यावर थोडी हवा घेतो आणि मग पुन्हा एडिटिंगला बसेल. काहीच फायनली हवा खाऊन आता निघालो घरी. जायचं आहे नाक्यावर पप्पाला चावी घेऊन आणि पाणी बंद करायचं. तर चला दाखवतो तुम्हाला कोणती चावी. त्या दिवशीच्या ब्लॉगमध्ये बघितले असेल तुम्ही. चावी घेऊ आणि जाऊ नाक्यावर देऊन येऊ, दाखवतो तुम्हाला. परत नाक्यावर जायला लागेल संध्याकाळच्या, कशासाठी ते तुम्हाला सांगतो मी. शकता अशी चावी आहे, कारण की त्या दिवशी रात्री तुम्हाला दाखवलेली, आता पण संध्याकाळ झाली पण आता पूर्ण दिसेल. फायनली पोचलो नाक्यावर, चावी तर दिली. आणि आज केक शॉपमध्ये केक बघा किती बनवून ठेवलेला, कारण सार्वजनिक बर्थडे आहे ना म्हणून. कसतो बाई बसले आली खाली. <laughs> दे एक केक दे, कुठला कुठला फ्लेवर आहे?
तुला कुठला पाहिजे?
फ्रूटचा दे ना कुठला तरी,
ब्लूबेरी आहे, स्ट्रॉबेरी मिक्स.
मिक्स फ्रूट दे. चला आज मिक्स फ्रूट खाऊ. प्रत्येक वेळी चॉकलेट चॉकलेटच खातो. It's finally मस्तपैकी केक घेतले. आणि मम्मीचा बर्थडे अजून तुम्हाला सांगितलं नाही, मगाशी बोलतो बरं काहीतरी सांगेल पण जाऊ दे बरं. सरप्राईज द्यायचा प्रयत्न चालू होता पण मी सरप्राईज झालो त्याच्याबद्दल. आता काय मगाशी मग त्यासाठी ब्लॉग शूट केलं नाही, जातो फ्रीजमध्ये ठेवतो.
आम्ही जास्त कसं म्हणजे प्रत्येकजण कसं हॉटेलमध्ये वगैरे जातो. आमच्या मम्मीला हे हॉटेल वगैरे पटतच ना बिलकुलही, त्याच्यामुळे तर आमचा एक प्लॅन होता मस्तपैकी जायचा, आणि जाऊन दे आता नेक्स्ट टाइम बघू पुढच्या वर्षी. हेच बघू शकता बॉक्सरला अटकून ठेवला मी आतमध्ये, तो बरोबर खोलणार आता, त्याला माहिती आहे खोलाची ट्रिक. खोल, पाय टाकून टाकून खोलतो, एवढा शहाणा आहे पक्का तो. चला जाऊ. तुषार गेलता मुंबईला कशासाठी? लव बर्ड्स आणि कबूतर आणायला. आता काय कबूतर काही घेऊन आले, मी फोन केला बोलतो कबूतर. आता खरा खोटा गेल्यावर समजेल काय ते. मग अशी कलवा स्टेशनला होता, फोन केलेला जाऊ, तर आला असेल तर बरं आहे. तर फायनली आलेले आहेत बघा <laughs> कबूतर घेऊन. कबूतर हातान वाटतं का तुम्हाला? मला तर एक पण दिसत नाही. तर काहीच त्यांनी कबूतर वगैरे काय आणली नाही, ते फक्त क्रॉफर्ड मार्केटला कबूतरच बघायला गेलेली, पण कबुतरांचा रेट हाय होता त्याच्यामुळे त्यांनी कॅन्सल केला. आणि कबूतर पण मस्त मस्त होती, फोटो बघितले मी, आता दाखवत ना तुम्हाला, जाऊन दे त्यांच्या रेटनुसार त्यांना भेटली ना. आणि तसं झालं म्हणजे रुमाल वगैरे घेऊन आले, थोडीशी शॉपिंग केली, मुद्दाम दाखवले ना, पिशव्या त्या दाखवले तुम्हाला, दुसरा काही दाखवलं नाही. हेच फायनली आता मम्मीचा Birthday celebration करूया, दाखवतो तुम्हाला. जास्त नाही, शॉर्टकटमध्येच करायचं आपल्याला, आणि घरामध्ये कोणीच नाही, आम्ही दोघंच आहे.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear mummy, happy birthday to you.
मस्त आहे की आता केक खाल मम्मी, का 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 सगळा. तर काहीच फायनली Birthday celebration झाला, केक पण खाला मी, दाखवलं ना. आता ठेवतो मस्त की केक, आणि नंतर मग जेवल्यानंतर खाऊ, कारण की कोणच नाही करत, आम्ही तिघच. पहिला जेवण करून घेतो, पप्पा पण बाहेर गेले, येईल थोड्या वेळानं, टाईम लागेल म्हणून आम्ही केक कट करून घेतला.
The next day.
Finally आता निघालो मस्त केक आणायला, तर बघूया कस्तूर वगैरे आहे की नाही दुकानामध्ये, तर दाखवतो तुम्हाला. मस्त मस्त केक असतात, जाऊन नक्की घ्या. ड्रीमिक क्रिमिक ड्रीमिक क्रिमिक केक शॉपला. तर चला, पाऊस पण मला सकाळपासून खूप पडतोय, त्यामुळे बाहेरच नाही निघालो, आता निघतो डायरेक्ट भेटू केक शॉपवर. मस्तपैकी पोचलोय केक शॉपमध्ये. खूप दिवसांनी ब्लॉग चालू केला, म्हणजे चालू करायची इच्छा पण नव्हती, पण चालू केलंय. तर चला आता केक शॉपमध्ये आलो कस्तूपच्या पुन्हा एकदा. मस्त असे केक लावलेले आहेत, पण तुम्हाला पाहिजे असतील ते बघ, क्राऊन वगैरे सगळं आहे, शॉर्ट्स आहेत, इकडे सर्व काही सामान आहे. तुम्हाला नावं पाहिजे तर नावं, कॅन्डल वगैरे सगळं काही भेटेल. तर चला आता पहिला केक घेऊ, केक तर काढले. चल एक ये, चल बाहेर ये, टाइमपास नको करू. मस्त असा चॉकलेटचा केक काढला. नानाची आणि नानीची Anniversary आहे.
तर त्याच्यासाठी तर चला, पहिलीच Anniversary आहे, त्याच्यासाठी केक घ्यायला आलेलो. पण मी सकाळपासून काय ब्लॉग शूट केला नाही, जो अर्धवट बाकी आहे ना त्याच्यामध्येच टाकेन. तर बघूया कसं होतं, दाखवेन सेलिब्रेशन. नाना आता सध्या गेले कुठं बाहेर गेले, आल्यावर तुम्हाला दाखवतो. हे बघू शकता आनंद आलेला आहे, मस्तपैकी नाव टाकतोय. तर कसं वाटतं आनंद? आनंदने आज चकोटी गेले आता की दोन तीन दिवस जास्त झाले केस आले आणि डेंजरच दिसतं एकदम, कांचा <laughs> विलन दिख रहा है पुरा. चला केकवर नाव टाकून घेतो मस्तपैकी आणि मग घरी जाऊ, सेलिब्रेशन करूया एकदम साध्या पद्धतीने, जास्त काही नाही, सिम्पल. आणि पाऊस पण तेवढाच पडतोय, त्यासाठी सकाळपासून बाहेरच नाही निघालेलो. झाला आपला केक मस्तपैकी नाव टाकून. चलो फ्री ना रे? फ्री. पैसे नाही येणार माझ्याकडून तर. चल पैसे देऊ आपण. तर काहीच फायनली सर्वजण जमले, तर चला आतमध्ये जाऊ आपण, केक कापून घेऊ. म्हणजे नानाला पण दवाखान्यात जायचं आहे. मग असे बोललो कुठे गेलेलं तरी तो दवाखान्यात गेला, तर आता पुन्हा जायचं आहे. डॉक्टर येणार आहे साडे दहा, आता वाजल्या साडे दहा होतं झालं. सगळी जण जमल्या नाही बघा,
आता तो घालत असेल आमचा.
दोन्ही सारखंच आहे.
हा, तो बघ कवर बघ.
त्या चला, happy happy anniversary to you, happy anniversary to you, happy anniversary dear Nana Nani, happy anniversary to you. Sonia हसतो कशी.
नको चड्डीला. नको, तुझी व्हिडिओ सगळी बघतात. नको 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 नको.
जा जा, अरे जा ना तू
नको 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 नको.
इकडे बघ चल. तर काहीच फायनली मस्तपैकी Anniversary सेलिब्रेशन झालेलं आहे, म्हणजे पहिली Anniversary. आणि सुहानी आता वरती आणलं त्यांना का माहिती आहे, त्याचा रिझन असा आहे की नाना सगळे दवाखान्यामध्ये. आणि हे बघा, आणि इकडे आज मस्त संकष्टी आहे, तर मस्त मम्मी मांडलेलं आहे, त्याला पाया पडून आपण गणपती बाप्पा मोरया. जरा कॅमेरा दुर्कट दुर्कट दिसतं, त्याचा रिझन असं आहे पाणी पडलं एकच मिनिटात. तर कसा दिसतं बॉक्सर सुद्धा वरती आला, तरी पण दुर्कटच आहे थोडा. चला आता मस्तपैकी जेवण करून घेऊ. नानाचा उपवास पहिला सोडला का दवाखान्यामध्ये जायचं होतं. काहीच दिवस तिसरा मस्तपैकी काल रात्री नानाचा आपण Anniversary celebration केला, जास्त नाही शॉर्टकटमध्ये. आणि नंतर काय ब्लॉग मी एंडच नाही केला. तर चला बघूया, आज थोडासा शूट करतो आणि ब्लॉग एंड करूया. किती दिवस झालं कंटेंटच नाही काय आणि त्याच्यामध्ये ब्लॉग पण शूट करायला वेळ नाही भेटत. आहेत त्याच आपलं काम चालू आहे. तर बघू कधी चार पाच दिवसानंतर फ्री होईल ना, तेव्हा मग कंटिन्यू ब्लॉग बघायला भेटेल तुम्हाला. आता हे ब्लॉग पण आधीचाच आहे, त्याच्यामध्ये कंटिन्यू करतोय. मस्तपैकी बाहेर गेलेलो, तिथून आलो आणि पावसाने जंगरी घेतले, मस्त पोचलो नाही जंगरी घेतले. आता झाला कमी, चला पहिला जाऊन जेवण करून घेऊ. काल काय म्हणजे जास्त दाखवायला नाही भेटला, तर जेवण करून घेऊ आणि काही नंतरच ब्लॉग एंड करेन. एक मस्तपैकी जेवण करून झालेलं आहे. आता मस्तपैकी आता आईस्क्रीम घेतो. बघा, हा एक डबा मम्मीने काढले आणि अजून एक डबा आणले, दोन डबे, एक आजला आणले एक उद्याला, कारण की आम्ही पाच जण पाच जण बरोबर डबा पुरतं, फॅमिली पॅक येते. तर चला पटापट खाऊन घेऊ. सुहानी आदर्शला नाही म्हणून त्याला बघू बघू शकता मस्तपैकी कोणता आहे, फ्रूट अँड नट फॅन्टसी. चलो अभी ओपन करेंगे, मस्तपैकी खाएंगे. काहीच बघू शकता एवढा घेतलं मी खायला, अजून याच्यामध्ये आहे. चला पटापट खाऊन घेऊ. इकडं धीरज नाही खाला, इथं मम्मी खाल्लेली बघा, खाऊन घेऊ. आणि आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.